वरणगाव शहरातील नवीन पाण्याची टाकीतून पाणी न सोडल्यास सोमवारी आंदोलन, माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांचा इशारा. वरणगाव शहरातील रावजी बुवा येथील नवीन पाणी पुरवठा योजनेच्या टाकीचे काम पूर्णत्वास आले आहे. त्या टाकीतून पाणी पुरवठा तातडीने करण्यात यावा अशा प्रकारची मागणी नगरपालिकाकडे वारंवार केली, मात्र नगरपालिका प्रशासन हलगर्जीपणा करत आहे. त्याकरता मुख्याधिकारी सचिन राऊत यांची भेट घेऊन माजी नगराध्यक्ष सुनील काळे, उपनगर अध्यक्ष शेख अखलाख, कामगार नेते मिलिंद मेढे, सुनील माळी, शहराध्यक्ष भाजपा मिलिंद भसे, नाना चौधरी, कृष्णा महाजन, योगेश माळी, बळीराम दादा सोनवणे, नामदेव दादा सोनवणे यांच्यासह शामराव धनगर, रमेश पालवे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी भेट घेऊन निवेदन दिले आहे. वरणगाव शहरात अजून सुद्धा 10 ते 15 दिवसात पाणी पुरवठा होत आहे, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. पावसाळ्यात जर हाल होत असतील तर उन्हाळ्यात काय परिस्थिती असेल? रावजीबुवा येथील व शिवाजीनगर येथील पिण्याच्या टाकीचे काम पूर्णतः झाले आहे. त्या टाकीतून सोमवारपर्यंत पाणी पुरवठा न केल्यास मोठे आंदोलन वरणगाव शहरात करण्यात येईल असा इशारा मुख्याधिकारी सचिन राऊत यांना माजी नगर अध्यक्ष सुनील काळे व सहकारी यांनी दिला आहे. मुख्याधिकाऱ्यांनी यावेळी रावजी बोवा येथील टाकीतून पाणी सोडण्याचे आश्वासन दिलेले आहे. भेटीदरम्यान वरणगाव शहरातील नैसर्गिक नाले मोकळे करण्यात यावे तसेच प्रभात फेरी मार्गातील रस्ता तातडीने दुरुस्ती करण्यात यावा, अन्यथा गणपती स्थापना होणार नाही. सोमवारी नवीन टाकीतून पाणी पुरवठा न केल्यास सोमवारी मोठे आंदोलन छेडण्यात येणार आहे असेही सुनील काळे यांनी सांगितले आहे. Manohar Lone, Divya Maharashtra news, Varangaon.
Hello, आज आपल्या वरणगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन राऊत साहेब यांना मी इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये वरणगाव शहरामध्ये जे नैसर्गिक प्रवाह जे आहे ते नैसर्गिक प्रवाह हे पूर्ण खुले करण्यात यावे, त्यामुळे पावसाचं येणारं पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये घुसणार नाही. संपूर्ण शहरामध्ये जे जे नैसर्गिक प्रवाह वाढवले असतील ते मग नारीमळ्याचा विषय असो, नारीमळ्यामध्ये सुद्धा जे पाणी जे आहे ते पाणी तिथे थांबून गेल्यामुळे लोकांच्या घरात पाणी आल्यामुळे चौधरीवाडा वगैरे जे आहे तिच्यामध्ये लोकांच्या घरात पाणी साचते, त्यामुळे एक मोठ्या पद्धतीने तिथे संकट अनेक प्रकारचं तिथे आलं आहे. त्याकरता ती एक मागणी केली आहे. त्यानंतर आपल्या वरणगाव शहरामध्ये जी रावजीबाजी टाकी आहे ते कालांतराने आम्ही या संदर्भात लोकांना पाणी मिळालं पाहिजे या भूमिकेतनं आम्ही वारंवार साहेबांना इथे भेटतोय, परंतु आता सोमवारपर्यंत जर कधी रावजी बुवाची टाकी जर कधी नाही सोडली गेली तर आम्ही त्या एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन त्या माध्यमातून लगेच तिथे करणार आहोत. आंदोलनाची वेळ आपल्यावर यायला नको अशी विनंती साहेबांनी इथे केलेली आहे. त्यानंतर प्रभात फेरी मार्ग जो आहे तो प्रभात फेरी मार्ग सुद्धा नाना बसोत्रे यांनी ते सुचवला आहे किंवा आता जेवढा रस्ता होतोय नागरिकांनी केलेल्या मागणीनुसार, त्यानंतर पुढचा रस्ताही जो आहे तो कंटिन्युएशन करून संपूर्ण प्रभात फेरी मार्ग जे पाणी पुरवठ्यासाठी जे साऱ्या खोदले आहे त्यावर तिथे रस्ता करण्यात यावा अशा प्रकारची मागणी केली आहे. त्यानंतर जे काही गावातले रस्ते असतील, त्यानंतर गटारी असतील, त्या नवीन गटारी घेण्यात यावा, नवीन रस्ते त्या माध्यमातून घेण्यात यावे अशा प्रकारची मागणी माननीय मुख्याधिकारी महोदयांनी इथे केलेली आहे. त्यानंतर मुख्य रस्ता जो आहे हा रस्त्याचा सुद्धा प्रश्न तातडीने डिवायडर लाईटाचा प्रश्न सार्वजनिक बांधकाम खातं करण्यास अनुत्सुक आहे, त्याकरता त्यांना उत्सुक कसं करता येईल त्यासाठी माननीय मुख्याधिकारी सचिन राऊत साहेबांना विनंती केली की आपण त्यात लक्ष घाला, आपलं गाव शहराकडे वळायला पाहिजे, सुंदर शहर झालं पाहिजे. शेवटी विकासाचा ध्यास हा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घेतला आहे.